नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता देविकाला फोन करते. आता मात्र निरूपाचा फोन येताच देविका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, बोला आई, कशासाठी फोन केला, कशा आहात तुम्ही, बरे आहात ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गं, मी एकदम बरी, पण तू कशी आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, मी ठीक आहे आणि आपल्या गावाकडचा प्रसाद मला मिळाला बरं का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं गावाकडे सगळ्यांना आमंत्रण देऊन झाले आणि सगळे खूप उत्सुक आहेत बरं का तुला भेटण्यासाठी. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच आई खूप thank you, तुम्ही किती केलं माझ्यासाठी आणि तुमच्या नावातच जादू आहे बरं का, माझं पार्लर पण खूप छान चालतंय. तेव्हा लगेच निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, अगं तसं काही नाही आहे, पण तुझा पण पायगुण आहे ना यात सगळ्यात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, खरंच आई thank you, तुमच्यामुळे ना मला आपली माणसं मिळाली, मला एक घर मिळालं, तुमचे उपकार कसे विसरू ना हे मला समजतच नाही आहे. केवळ तुम्ही म्हणालात ना म्हणून मी या लग्नाला तयार झाले, नाहीतर लग्न हा विषय मला नकोच होता. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मी तुला यासाठी फोन केला आहे, तू ना उद्या नाहीतर परवा मला भेट, आपल्याला ना तुला लग्नासाठी एक साडी आणि मंगळसूत्र घ्यायचे. आता मात्र देविका खूपच खुश होते आणि लगेच आता ती नाटक सुरू करते आणि म्हणू लागते, आई कशाला एवढा खर्च, नको साडी वगैरे घेण्याची गरजच आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं किती तुझे हे चांगले विचार, खरंच अशी सून माझ्या घरात येणार आहे ना, खरंच मी खूप भाग्यवान आहे गं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अहो आई कशाला उगाच कुठेही खर्च करत बसायचा, त्यापेक्षा ना तुम्ही तुमच्या लग्नाला जी साडी घातली होती ना तीच द्या मला, ती घालेन मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तू नवीन सुरुवात करते ना आयुष्याची, मग असं जुनं घालून काही सुरुवात करायची नाही, त्यासाठी नवी कोरी साडी घ्यावी लागेल. माझ्या एवढ्या शिकल्या सवरलेल्या पोराची बायको अशी जुनी साडी घालून येईन का माझ्या घरी? नाही नाही, तुला सांगते देविका, माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या बापाने अशी भारीमधली साडी घेतली होती मला, आणि पण त्यानंतर यांच्या कमी पगारामुळे मला एकदासुद्धा अशी साडी घेता आली नाही, त्यामुळे आत्ताच हौसमौस करून घे तू. आता मात्र निरूपा हे सगळं बोलत असताना सुधाकर भाऊ तिथेच बसलेले असतात, त्यांना खूप राग येतो. तेव्हा लगेच ते मनाशीच म्हणू लागतात, इथे एक पोरगा तिकडे संकटात पडलाय आणि हिला दुसऱ्या पोराच्या लग्नाची घाई झाली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बरं देविका तू एक काम कर, तू उद्याच भेट मला, उद्याच आपण मंगळसूत्र आणि साडी घेऊन टाकूया. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ठीक आहे आई चालेल, असे म्हणून फोन ठेवते. त्याच वेळेस आता लगेच देविकाची मैत्रीण सोनाली म्हणू लागते, अरे बापरे, चांगल्या सुनेचा अवॉर्ड फक्त देविका पंकज गायकवाड यांनाच मिळायला हवा, असे म्हणून दोघेही हसू लागतात. तर आता फोन बंद होताच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो बघितलं देविका काय म्हणत होती, मला नको नवी साडी, कशाला उगाच खर्च करायचा, त्यापेक्षा तुमच्या लग्नाची जुनी साडी घालेल मी. अहो किती समजदार सून भेटली आपल्याला, आजकालच्या पोरी एवढ्या समजदार नसतात ना, पण या देविकामध्ये खूपच समंजसपणा आहे हो, मला खूप कौतुक वाटतं, खूप गुणी सून मिळाली आपल्याला.
तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का देविका, तिला एवढं समज समजतंय निरूपा, पण तू तर एवढी मोठी झाली, तू एवढे पावसाळे बघितले, पण तुला तर काय बी अक्कल आली नाही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता काय म्हणत होती देविकाला, यांच्या कमी पगारामुळे मला काय बी झालं नाही. अगं पण ज्या पोराच्या शिक्षणाचा तोरा मिरवते ना तू, तो पोरगा माझ्या पैशावरती शिकलाय, एवढं ध्यानात ठेव. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही पण ना कुठला विषय कुठे नेता, चला जेवण करून घेऊया बबड्या, असे म्हणून आता पंकजला आवाज देऊ लागते. आता आतमधनं पंकज बाहेर येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे तू आलाय पण रव्याला बोलव की. तेव्हा पंकज म्हणू लागतो, रव्या तर मला दिसलाच नाही सकाळपासनं, कुठे गेलाय तो? तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, रवी कुठे गेलाय सकाळपासनं, तुम्ही बघितलंय का त्याला? तेव्हा सुधाकर भाऊ काही न बोलता गप्प असतात. तेव्हा निरूपा लगेच पंकजला म्हणू लागते, बरं चल आपण घेऊ जेवण करून, येईल तो इतक्यात. त्याच वेळेस आता इथे रवी आणि मीरा सत्याला घेऊन आलेले असतात. आता मात्र सत्य आई ग बाई ग करत घरात येत असतो. त्याच वेळेस आता त्याचा आवाज ऐकून सुधाकर भाऊ दरवाजात धावत जातात. आता मात्र सत्याची झालेली अवस्था बघून सुधाकर भाऊ तर खूपच घाबरतात आणि म्हणू लागतात, सत्यजित काय झालं तुला, किती लागलंय, कसं काय झालं, कुठे पडला का, ॲक्सिडेंट झाला का, काय झालं, असे खूप सारे प्रश्न विचारू लागतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतं, अरे बाप शांत हो, जरा शांत हो, दमानं घे. तेव्हा लगेच आता सत्यजितला तिथे सोफ्यावरती बसवलं जातं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा जा पटकन ग्लासभर पाणी घेऊन ये. पण मात्र निरूपा काही सत्याला पाणी आणायला जात नाही. तेव्हा लगेच मीरा पटकन पळत जाते आणि ग्लासभर पाणी सत्याला घेऊन येते. आता सत्या पाणी पितो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता पटकन सांग नेमकं झालंय काय, तुझी अशी अवस्था झाली कशी? तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, अरे बाप पोलिसांनी केली माझी अशी अवस्था. आता मात्र निरूपाला खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघितलं पोलिसांनी मारलंय तुमच्या लेकाला, बघा बघा, तशीही त्याला पोलिसांची मार खायची सवयच आहे ना लहानपणापासून. आता मात्र सत्याला निरूपाचा खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझं तोंड जरा बंद ठेवशील का? तेव्हा आता निरूपा मात्र पंकजकडे बघून हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित झालंय काय, मला झालेला सगळा प्रकार सांग बरं. आता मात्र सत्यजित सुरुवातीपासून चंद्याची सगळी कहाणी आपल्या बापाला सांगू लागतो. कसं पोलिसांनी सत्यजितला आणि चंद्याला मारलं, सत्यजितचा गैरसमज झाल्यामुळे हे सगळंच त्या पोलिसांनी घडवलंय आणि कसं मीरालाही तिथून बाहेर काढलं, सगळं काही सत्या सांगू लागतो. आता मात्र गाडी सोडवण्यासाठी आपल्याला दोन लाख रुपये द्यावे लागतील. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय गाडी सोडवण्यासाठी दोन लाख? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो बाबा, नाहीतर काही गाडी सुटणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, आणि जर कोर्टात केस गेली तर ते लोक काही लवकर गाडी सुटू देणार नाही आणि ती आपल्याला मिळती की नाही मिळती हे पण सांगता येणार नाही.
तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू काळजी करू नको, आपण नक्की काहीतरी करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप समज काही ठीक आहे, पण माझ्या गाडी वाचून मी नाही राहू शकत. तेव्हा लगेच आता पंकज समोर येतो आणि म्हणू लागतो, एवढं काय अवघड आहे, उलट कोर्टातून गाडी सोडवली तर कमी पैसे लागतील, हो की नाही, खर्च वाचेल आपला, सुटेल कोर्टातून गाडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या तुला कोणी विचारलंय का? तेव्हा लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, ए पनोती तो तुझ्या भल्यासाठीच चांगलं सांगतोय ना, मग त्याच्या अंगावरती धावून जाण्याची गरज नाहीये, तसंही पोलिसांनी खूप मारलंय तुला, खरं तर ना तुला सोडायलाच नको होतं. तेव्हा लगेच आता सत्यजित काय बोलणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू शांत बस बरं, आपण विचार करूया नेमकं काय करावं लागेल, कशी गाडी सोडवायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, मी माझ्या गाडीशिवाय नाही राहू शकत, अरे माझा रोजगार चालतो त्या गाडीवरती, अशाने तर माझा धंदा बंद होईल आणि मला हप्ते भरायचे, गाडी माझी सुटली पाहिजे बाप, काही झालं तरी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आपण गाडी सोडूया, निरूपा जा पटकन आजीने दिलेले दोन लाख रुपये कपाटातनं घेऊन ये, आपल्याला सत्याची गाडी सोडवणं खूप गरजेचं आहे. आता मात्र निरूपा तर धक्क्याने सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. आता मात्र ती पंकजकडेही बघत असते. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, नाही अजिबात मी ते पैसे देणार नाही आहे, ते पैसे मी माझ्या पंकजच्या लग्नासाठी आणले, या पनोतीसाठी का देऊ मी ते पैसे? तेव्हा सुधाकर भाऊ आता निरूपाला बाजूला घेतात आणि म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय करते, सत्यजित पण आपलाच मुलगा आहे आणि सध्या आपल्याला त्याची गाडी सोडवणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे दे बरं तू पटकन पैसे, पंकजच्या लग्नाचं बघू की अजून वेळ आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही कितीही काही झालं तरी मी पैसे देणार नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा ते पैसे तुझे नाही ते आजीचे ते पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आजीचे जरी ते पैसे असले ना तरी मी काय भीक मागून नाही आणले, त्यांनी स्वतःहून मला दिले ते. ते पैसे मिळवण्यासाठी मी काय काय कामं केले माझी मला माहिती आहे, त्यामुळे त्या पैशात माझ्या पंकजचं लग्नच होणार आहे. आणि तसं मी देविकाला सांगितलं उद्या खरेदी करायचं, ती पोरगी काय म्हणेल? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आत्ताच तर तू म्हणाली ना की नायिका देविका म्हणत होती मी जुनी साडी घालेल, मग ती समजूतदार आहे ना, ती घेईल समजून. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ती जरी समजून घेत असली तरी मी पंकजची आई आहे आणि करता मुलगा आहे तो माझा, त्यामुळे त्याचं लग्न चांगल्या पद्धतीनेच व्हायला हवं, या पनोतीसाठी मी पैसे देणार नाही. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, सत्यजित आपलाच मुलगा आहे, त्यामुळे तू त्याचाही विचार कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मग तुम्ही पण आपल्या मुलाच्या लग्नाचा विचार करा की. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे असे भांडताय का तुम्ही दोघं? हे बघ आई, तू ना आता सत्यदादाला पैसे दे. हे बघ पंकजदादाच्या लग्नाला वेळ आहे की नाही, मग तोपर्यंत काहीतरी करू का आपण? आत्ता गाडी सोडवणं महत्त्वाचं आहे ना गाई, मग दे ना पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या, आजकाल तू खूपच जास्त बोलायला लागलाय, जरा शांत बैस आणि मध्ये काहीही बोलू नको. आणि काय गरज होती याला सोडवायचं, कसं सोडवलं? तेव्हा रवी म्हणू लागतो, आम्ही वरतून प्रेशर दिलं तेव्हा कुठे याला सोडवलंय. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, काय वरतून प्रेशर, पण ते कसं शक्य झालं? तेव्हा रवी म्हणू लागतो, माझी एक मैत्रीण होती, ती आम्हाला कमिशनरच्या घरी घेऊन गेली आणि मग कमिशनर मॅडमने फोन केला म्हणून सत्यजितला सोडवलंय, नाहीतर त्या लोकांनी मुद्दामहून सत्यजितचे खूप हाल चालवले होते, खूप मारत होते सत्यदादाला ती लोक. तेव्हा लगेच निरूपा आता रवीला म्हणू लागते, काय गरज होती तुला, चार पाच दिवस ठेवायचं नाही आला तिथे पोलीस स्टेशनमध्ये, चांगली जेलमध्ये ना असं हवा खाल्ली असती, मार खाल्ला असता, मग वठणीवर आला असता, तशी ही जेलमध्ये राहण्याची सवय याला. आता मात्र सुधाकर भाऊ खूपच भडकतात आणि म्हणू लागतात, निरूपा जरा तुझ्या तोंडाला आवर घाल, तोंडात येईल ते बोलू नको. हे बघ सत्यजित आपला मुलगा आहे आणि त्याची गाडी सोडवणं आत्ता खूप गरजेचं आहे, त्यामुळे पटकन तू पैसे आण. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ खूप भडकलेले बघून पंकज म्हणू लागतो, मम्मा दे पैसे, जाऊ दे, सध्या गाडी सोडूया, नंतर बघूया लग्नाचं, पप्पा खूप भडकलेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी अजिबात ते पैसे देणार नाही म्हणजे नाही, काही झालं तरी चालेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा का हट्टाला पेटली? तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, हे बघ बाप, जाऊ दे, तू कशाला तुझा बीपी वाढवून घेतोय, नकोय मला त्या निरूपाचे पैसे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू जरा गप्प बसशील का? अरे आत्ता गाडी सोडवणं खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बाप मी एक काम करतो, माझी बाईक गहाण ठेवतो, पन्नास हजार रुपये मिळतील. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, आधीच तुझ्या डोक्यावरती एक कर्ज आहे, त्यात दुसरं कर्ज कशाला, नको नको, मी काहीतरी व्यवस्था करतो. निरूपा तू तुझे दागिने गहाण ठेव, आपण सत्यजितची गाडी सोडून घेऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय, या पनोतीसाठी मी माझी चप्पलसुद्धा गहाण ठेवू शकत नाही आणि दागिने गहाण ठेवणार आहे का? नाही नाही, अजिबात जमणार नाही आहे. तर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझे दागिने पुन्हा सोडवून देईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही जमणार, नाही म्हटलं ना तर नाहीच. आता मात्र सुधाकर भाऊही हट्टाला पेटतात आणि म्हणू लागतात, आता काही केलं तरी मी सत्यजितची गाडी सोडवणारच. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप आता काय करायचं, तू नको लोड घेऊ बरं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता माझ्याकडे एकच पर्याय, आपण हे घर गहाण ठेवूया आणि तुझी गाडी सोडूया. आता तर पंकज आणि निरूपाला धक्काच बसलेला असतो, कारण लगेच निरूपाला आठवतं, हे घर तर आता पार्लर उघडण्यासाठी आपण सुजित कुमारकडे गहाण ठेवलंय, हे जर यांना सत्य कळलं तर? नाही नाही. आता पंकज आणि निरूपा खूपच घाबरतात. तेव्हा पंकज तर आता निरूपाला खुणावत असतो, पैसे देऊन टाक म्हणत असतो. तेव्हा निरूपा लगेच उठून उभी राहते आणि म्हणू लागते, एवढ्याशी गाडी सोडवण्यासाठी घर गहाण ठेवायची काय बी गरज नाही. आणि आत्ता तुमच्या मुलाचं लग्न होणार आहे, नवीन सून घरात येणार आहे आणि घर गहाण ठेवलेल्या घरात आणायचं का तिला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, घर गहाण ठेवलं तरी ते आपलंच असणार आहे. फक्त चार लाख काढायचे, दोन लाख सत्यजितची गाडी सोडूया आणि दोन लाखात पंकजचं लग्न करूया. तसे तू पैसे देत नाहीये ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्याची बाईक टाकतोय ना तो, मग कशाला घर गहाण ठेवताय? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं बाईक गहाण ठेवून काही होणार नाही, त्यासाठी माझ्याकडे एवढा एकच पर्याय आणि तो मी करणार. मी आत्ता पेपर घेऊन येतो. आता मात्र पंकज आणि निरूपा लगेच सुधाकर भाऊंना अडवू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा लहान मुलांसारखा हट्ट करू नको, मी सत्यजितसाठी हे घर गहाण ठेवणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊंना निरूपा म्हणू लागते, अहो पण जर घर घराचे हप्ते फेडले नाही तर? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चाळीस लाख नाही काढायचे निरूपा, फक्त चार लाख काढायचे, असे फेडू शकतो ते आपण, त्यामुळे हो बाजूला, मी पेपर घेऊन येतो. आता मात्र निरूपा लगेच घाबरते. तर पंकज सुधाकर भाऊंना म्हणू लागतो, बाबा एवढ्याशा पैशासाठी कशाला घर गहाण ठेवायचं, नको नको. तेव्हा सत्या म्हणू लागते, फुसक्या तुला कोणी विचारलंय का? आणि एवढेसे पैसे का? मग दे, तुझ्या खिशात असतील ना एवढेसे पैसे, दे पटकन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती तू माझ्या बबड्याशी असं बोलू शकत नाही. हे बघ, या घरचा लायक मुलगा तो आहे आणि तुम्ही पण याच्यासाठी कशाला खर्च करताय हो, या मुलावरती पैसे खर्च करा ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू विसरली की काय, तुझ्या फुसक्यावरती भरपूर पैसे लावलेत, काय केलंय त्यांनी? आता मात्र निरूपा गप्प बसते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित माझा मुलगा आहे आणि मी त्याची गाडी सोडवणार म्हणजे सोडवणार, त्यासाठी मला घर गहाण ठेवावंच लागेल. आता मात्र सुधाकर भाऊ पेपर आणायला निघणार, तेच निरूपा म्हणू लागते, थांबा, तुम्हाला याची गाडी सोडवायची आहे ना, मग मी तुम्हाला कपाटातून दोन लाख आणून देते. आता मात्र निरूपा लगेच पैसे आणण्यासाठी जाते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या, मीरा सर्वजण आता पैसे घेऊन पोलीस स्टेशनला गाडी सोडवण्यासाठी आलेले असतात. आता मात्र गाडी सोडवून घरी निघालेले असताना सत्यजित आता गाडी चालू करणार, पण मात्र गाडी काही चालूच होत नाही. तो आता लगेच गाडीतून उतरून डिक्की उघडतो आणि गाडीच्या मशीनला काही झालंय का बघू लागतो. आता मात्र सत्या तर खूपच भडकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपल्याकडून दोन लाख घेतलेत पण गाडीची पूर्ण वाट लावली, या लोकांना मी सोडणार नाही, असे म्हणून सत्या आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये निघालेला असतो. तर इकडे घरी निरूपा म्हणू लागते, हे सगळं या डबल पनोतीमुळे होतंय. ही लग्न करून घरात आली आणि घरात लक्ष्मीच येत नाही. आता मात्र पंकजच्या लग्नासाठी निरुपाकडे पैसेच राहिले नसतात, त्यामुळे ती मीरावरती खूपच भडकलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.